ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल मी शोक संवेदना व्यक्त करतो, त्यांना श्रद्धांजली देतो. आपल्याला माहिती आहे की मनोज कुमार यांनी अनेक दशकं आपली जी फिल्म इंडस्ट्री होती ती गाजवली. विशेषतः भारत कुमार म्हणून त्यांना ओळखलं जायचं. देशभक्तीपर अशा प्रकारचे अनेक त्यांनी रोल त्या ठिकाणी निभावले. भारतीय संस्कृतीवर आधारित अशा प्रकारचे अनेक सिनेमे त्यांनी तयार केले. पूरब और पश्चिम पासनं तर क्रांतीपर्यंत वेगवेगळ्या सिनेमांमध्ये त्यांनी ज्या प्रकारचं काम केलं त्यामुळे लोकांमध्ये ते अतिशय लोकप्रिय होते. अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले. अशा प्रकारचा एक देशभक्त असा हा कलावंत, अतिशय गुणी कलावंत आपल्यातनं ते निघून गेले, त्याबद्दल मी शोकसंवेदना व्यक्त करतो आणि त्यांना विनम्र श्रद्धांजली देतो. नांदेडच्या आसेगावमध्ये जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी विहिरीमध्ये ट्रॅक्टर पडून जी काही दुर्घटना झाली त्याच्यामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यांना शासनाच्या वतीनं पाच लाख रुपये अनुदान देण्याचं त्यांच्या परिवाराला हे आपण घोषित केलेलं आहे आणि या घटनेची संपूर्ण चौकशी करून अशा प्रकारचे अपघात होऊ नये या दृष्टीने जे करता येईल ते करण्याचे आदेश दिलेले आहेत. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. कुठेतरी असंवेदनशीलतेचा परिचय या घटनेतनं आपल्याला पाहायला मिळतो आहे. खरं म्हणजे दीनानाथ मंगेशकर हे अतिशय रेप्युटेड अशा प्रकारचं हॉस्पिटल आहे आणि स्वतः लता दिदींनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन आणि मंगेशकर कुटुंबियांनी त्याच्या पाठीमागे सगळे आपले रिसोर्सेस उभे करून हे उभं केलं. पण ज्या प्रकारे तिथल्या काही डॉक्टर्सनी किंवा कर्मचाऱ्यांनी अतिशय असंवेदनशीलतेनं प्रसूतीला आलेल्या महिलेला त्या ठिकाणी ॲडमिट करून घेण्यास नकार दिला किंवा अधिकचे पैसे मागितले, अशा प्रकारचा जो विषय या ठिकाणी आलेला आहे.
लोकांमध्ये अतिशय चीड या संपूर्ण प्रकरणाची आहे. विशेषतः धर्मदाय रुग्णालयांनी आपली भूमिका योग्य प्रकारे निभावली पाहिजे अशा प्रकारची आपली सर्वांचीच अपेक्षा आहे आणि म्हणूनच या संदर्भात मी एक हाय लेवल कमिटी तयार केलेली आहे, जी या घटनेचा तर त्या ठिकाणी तपास करेलच, पण त्यासोबत अशा घटना होऊ नये म्हणून धर्मदाय रुग्णालयांवर कशा प्रकारे आपल्याला नियंत्रण करता येईल आणि विशेषतः मेडिकल एथिक्स हा एक महत्त्वाचा विषय आहे की अशा प्रकरणी पैशाची चिंता न करता त्यांना ॲडमिट करून घेणं हे गरजेचं होतं. त्यामुळे एथिक्सचं पालन होत आहे की नाही या संदर्भात देखील आपण प्रयत्न करणार आहोत. खरं म्हणजे स्वतः जो आमचा मुख्यमंत्री कक्ष आहे त्यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष घातलं होतं, परंतु दुर्दैवाने योग्य प्रतिसाद हा त्या ठिकाणी रुग्णालयाकडनं काही मिळालेला नाही आणि म्हणूनच आता अशा प्रकारच्या घटना पुढे होऊ नये म्हणून अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे.
कशा प्रकारची
उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, मात्र सर, सर, उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, मात्र तरीही
विरोधक विरोधक असं म्हणतायत की हे रुग्णालय ताब्यात घेतलं पाहिजे सरकारनं.
काय काय
उच्च न्यायालयाचे आदेश असतानाही अशा प्रकारे रुग्णालय वागत आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, जो निधी असतो, जो निर्धन रुग्णांच्या खात्यावर जमा करायचा असतो, त्याचीही पारदर्शकता अद्याप रुग्णालय देत नाहीत. अशा रुग्णालयांना काय सांगणार?
आता असं आहे की आपण याच अधिवेशनामध्ये या संदर्भातला कायदा पारित केलेला आहे, कारण या सगळ्या रुग्णालयांनी, अनेक रुग्णालयांनी अशा प्रकारे एक भूमिका मांडली होती की जो उच्च न्यायालयाचा आदेश आहे तो ज्यांनी अतिरिक्त फायदा घेतला त्यांनाच आहे आणि आम्हाला तो आदेश नाही आहे. आणि म्हणून आपण त्या संदर्भातली स्कीम तयार केली आणि आत्ता जे अधिवेशन आपलं झालं या अधिवेशनामध्ये कायद्याने आता हे अधिकार आपण त्या ठिकाणी धर्मदाय या संस्थेकडे घेतलेले आहेत. धर्मदाय ही संस्था इंडिपेंडेंटली चालते, पण त्याच्यामध्ये काही ना काही नियंत्रण हे राज्याच्या लॉ अँड ज्युडिशरी विभागाचं आहे. त्यामुळे त्या लॉ अँड ज्युडिशरी विभागाच्या माध्यमातून अशा सगळ्या हॉस्पिटलवर हे एन्फोर्स करण्याच्या दृष्टीने आपला प्रयत्न आहे. मध्यंतरीच्या काळात आम्ही धर्मदायाची एक प्लॅटफॉर्म देखील त्या धर्मदाय रुग्णालयांचा तयार केलेला आहे की ज्याच्यावर ट्रान्सपरंटली यांनी किती पैसे खर्च करणं गरजेचं होतं, किती केलं आहे, अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नमूद असतील आणि त्या संदर्भात पूर्णपणे त्यांच्यावर अशा ज्या काही त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे करण्याचा प्रयत्न आमचा असणार.
सर, लोकसभा के बाद लोकसभा के बाद राज्यसभा में भी
विरोधक असं म्हणतायत की हे रुग्णालय सरकारनं ताब्यात घेतलं पाहिजे.
असं आहे की रुग्णालय ताब्यात असं घेता येत नाही. भावना आणि कायदा या दोन मध्ये फरक असतो. त्यामुळे जी धर्मदाय रुग्णालय असतात ही अशा प्रकारे सरकारला आपल्या ताब्यात घेता येत नाही, पण त्याच्यामध्ये जर काही अनियमितता असतील तर धर्मदाय आयुक्तांना हे अधिकार आहेत की ते त्याच्या संदर्भातले निर्णय घेऊ शकतात.
सर, लोकसभा के बाद राज्यसभा में भी
सर, बँक कर्मचारी संघटनांकडनं पत्र लिहित आपल्याला बँक कर्मचारी संघटनांकडनं आपल्याला पत्र लिहित मागणी केली आहे की कुठेतरी सुरक्षा संदर्भात.
मी पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्रामध्ये मराठीचा आग्रह करणं हे चुकीचं नाही. तो आग्रह कोणीही करू शकतं, केला तरी त्यात काही वावगं नाही. पण असा आग्रह करताना कायदा हाती घेणं चुकीचं आहे. कायदा जर हाती घेतला गेला तर कडक कारवाई केलीच जाईल.
सर, हिंदी में मनोज कुमार का निधन हुआ है, आपने सुबह ट्वीट भी किया, उन्हें आदरांजलि दी है।
मनोज कुमार को लेकर निधन।
मनोज कुमार जी एक बहुत ही ज्येष्ठ इस प्रकार के कलाकार थे. कई दशकों तक उनका जादू लोगों के मन पर रहा, हमारे फिल्म इंडस्ट्री में रहा. उनको भारत कुमार के नाम से भी जाना गया. देशभक्ति की फिल्में, भारतीय संस्कृति और भारतीय परंपरा पर आधारित फिल्में, पूरब और पश्चिम जैसे फिल्म हो, क्रांति जैसी फिल्म हो, ऐसी कई फिल्में कि जिसके माध्यम से उन्होंने एक अलख जगाने का काम किया. और मैं ऐसा मानता हूं कि लोगों में ये बहुत पॉपुलर थे, अपने मूल्यों पर चलने वाले ऐसे व्यक्ति थे. इसलिए इस प्रकार के एक बहुत ही ज्येष्ठ कलाकार का हमारे बीच से गुजर जाना ये बहुत ही दुखद है. मैं उन्हें विनम्र श्रद्धांजलि अर्पण करता हूं.
सर, Lok Sabha
Sir sir
sir, Pune वाले
के बाद Rajya Sabha
sir sir
मामले में लेकर आपने क्या समिति
में भी वक्फ बिल पास
वक्फ बिल पास
गठित की है?
हुआ है.
हुआ है, जिसको लेकर विपक्ष।
गरीब जो मुस्लिम समाज है उसके उत्थान के लिए ये कितना जो है लाभकारी आने वाले दिनों में साबित होगा सर?
और सर, इससे जोड़कर एक सवाल है कि पूरे देश भर में कई सारे ऐसे संगठन जो रास्ते पर उतरने की धमकी दे रहे हैं, लोगों को बरगला रहे हैं और लॉ एंड ऑर्डर ना बिगड़े इसलिए भी महाराष्ट्र सरकार क्या अलर्ट पर है, क्या एहतियात बरतेंगे, क्योंकि रामनवमी का त्योहार भी है।
मैं ऐसा मानता हूं कि ये जो वक्फ का बिल आया है, ये भारत के संविधान में जो हमने कहा है कि भारत एक सेक्युलर डेमोक्रेटिक रिपब्लिक है, उसके स्पिरिट को एक प्रकार से डिफाइन करने वाला इस प्रकार का एक बिल है. अभी तक जो वक्फ का बिल या जो कानून था, वो कानून केवल तुष्टिकरण की नीति के लिए बनाया गया था. उस कानून से न माइनॉरिटीज को फायदा हुआ, न उस कानून से अ, कोई वक्फ के माध्यम से बहुत चैरिटी का काम हुआ. उल्टा किसी भी जमीन पर कब्जा करना और उन जमीनों को हथियाना, हम जानते हैं कांग्रेस की जब सरकार महाराष्ट्र में थी तो सबसे बड़ा वक्फ जमीन का घोटाला कांग्रेस की सरकार ने किया था और उसका हमने उसकी इंक्वायरी भी की थी. तो अब वक्फ के नए कानून से बड़े पैमाने पर ट्रांसपेरेंसी आएगी और वक्फ के माध्यम से जो आम मुसलमान जो हमारा भाई है, हमारी बहन है, उसके जीवन में परिवर्तन लाने वाली चीजें या उस प्रकार के कार्य इसके माध्यम से होंगे. और ये जो प्रावधान थे कि हम किसी भी जमीन पर उंगली रख दे तब भी कोर्ट में जाने का भी अधिकार नहीं है, तो इस प्रकार के प्रावधानों को समाप्त करने का काम इस बिल ने किया.
सर, उद्धव ठाकरे तुमच्यावर टीका करतायत सर.